नमस्कार, सुस्वागतम, welcome तुमचं. कशा सगळे लोक बरे आहेत ना? चला, आजची डिश आहे चिकन.
ते आहे ते आहे ते
मस्तपैकी एकदम गावरान टाईपचं चिकन बनवते मस्तपैकी एकदम. जे हाय भेटते ते टाकते, जे नासन ते नाही. आणि कसं जसं असं बघा, आपल्या हातामध्ये असं चिकन कसं बनवायचं. जरूर नाही की आपलं हेच पाहिजे तेच पाहिजे, पण आपल्या दिमाग चालवून आपण चिकन बनवूया. ठीक आहे. तर हे बघा, मी चिकन आणलं 1 किलो, चांगलं धुवून घेतलं आहे मस्तपैकी.
ती पालीकडे घेते तिकडे.
ठीक आहे. हे बघा, आता हे कांदा आहे, कोथिंबीर आहे आणि लसूण अद्रकची पेस्ट आहे. हे खोबरं मी पिसून घेतले. ठीक आहे. आणि हो काही 3 टमाटे छोटी छोटी आणि त्याच्यामध्ये मिरची पावडर टाकली बघा कलरवाली. तर आता हे आपल्याला चिकन बनवायचं आहे. आता हे तेल टाकले, ह्या तेलावर बघा मी लसूण अद्रकची पेस्ट आहे बघा, हे बघू शकता तुम्ही. हे तेलाची लसूण अद्रकची पेस्ट ह्याला चांगलं फ्राय करायला घ्यायचं एकदा, बघू शकता तुम्ही एकदा. त्याच्यानंतर मी आहे ना, त्याच्यानंतर का मी आता हे लसूण झाला फ्राय थोडासा, आता एक कांदा टाकून घेते मी. हे कांदा मी चांगला फ्राय करून घेते एकदम. हे बघा,
आणि थोडा चांगलं.
चांगला कांदा फ्राय करून घेते. चला, आता हे कांद्याला मस्तपैकी तेल सुटले बघा, चांगला फ्राय होतो कांदा आपला. हे बघा, आता ह्याच्यावर आपल्याला चिकन टाकायचं आहे. अर्धा कच्चा कांदा आहे, तर हे चिकन टाकून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, आता ह्याला फक्त मसाला बघा.
गोल डबा, गोल डबा.
हे आता हे चिकनला चांगलं हलवून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, बघू शकता तुम्ही. आता ह्या चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे चिकनवर आणि कांदा पण होतो फ्राय चमचे दोघं पण. ठीक आहे. आता ह्याच्यावर मी हळद टाकते. हे हळद आहे आणि मीठ टाकते. हे मीठ टाकते बघा. ठीक आहे. आता ह्याला उलटं पालटं करून ह्याला मी चांगलं फ्राय करून घेणार एकदम. एक 15-20 मिनटं चांगलं फ्राय करून घ्यायचं. चांगलं म्हणजे चिकन परताय पाहिजे चांगलं एकदम. ठीक आहे. हे बघू शकता तुम्ही. त्याला झाकण मारत नाही, काहीच नाही, असंच ह्याला फ्राय करून घ्यायचं एकदम. ठीक आहे. एक 10-15 मिनटानंतर बघूया. चला, आता मी अजून ह्याला उलटं पालटं करते. एक 5 मिनटानंतर मी उलटं पालटं करते बघा. हे बघा, मस्तपैकी ह्याला मी फ्राय करून घेते एकदम. बघा, ह्याला झाकायचं नाही, काहीच नाही, तर पाणी सुटतं. झाकलं की पाणी सुटतं. ह्याला अजून फ्राय करून घ्यायचं. आता मी हे टाकणार आहे धनिया पावडर. हे बघा, हे धनिया पावडर आहे.
आता हे धनिया पावडर बघा मी टाकते, एक चमच्याभर असणार बघा. ठीक आहे, हे चमच्याभर आहे. आता मी ह्याला पुन्हा एकदा उलटं पालटं करणार एकदा. उशीर लागणार आज चिकनला, कारण सगळं स्लोवर करते मी एकदा. ह्याला झाकायचं नाही अजिबात, जसं मी बनवते तसं तुम्ही बनवून बघा, चिकन अजिबात तुटणार नाही, तसलं काहीच नाही एकदा. ह्याला हलवून घेते. त्याच्यानंतर ह्याला बघा मी हा धनिया टाकते. हा धनिया मी कापून ठेवलेला आहे. तुमच्याकडे कस्तुरी मेथी असेल तर ते पण टाका, खूप छान बनतं. तर आता ह्याला मी एक 10 मिनटं झाकून ठेवते बघा आता मी. ठीक आहे, ह्याला असं झाकून ठेवायचं 10 मिनटं. आता हे मी खोलते बघा, चिकन खोलते बघा, किती मस्त एकदम फ्राय होतंय बघितलं. तेल मी काय टाकलं बिकलं काहीच नाही, जेवढं होतं तेवढं तेलावर सगळं. हे बघा, आता ह्याच्यावर मी टाकणार आहे हे खोबरं, पिसलेलं खोबरं. हे बघा,
खाली तांदूळ बघा.
लय होतंय. ठीक आहे, ते हे खोबरं मी आता ह्याच्यावर टाकते बघा. हे बघा, आता हे खोबरं पण ह्याच्यावर चांगलं भाजून घेते. आता मी गॅस फास्ट करते जरा. हे बघा, आता ह्याला परत अजून एकदम चांगलं भाजायचे. ह्याला आता खुलत होते थोडंसं. आता मी ह्याला उलटं पालटं परत करते. हे बघा, तुमच्याकडे जर आहे ना सुकं खोबरं असेल तर सुकं खोबरं टाका. आता माझ्याकडं जे खोबरं होतं व्हाईटवालं तेच टाकते, म्हणजे कसं ओलं खोबरं होतं, ओलं खोबऱ्यानं पण चांगलं होतं असं काही नाही, पण ह्याला सुकं खोबरं लागतं. ठीक आहे, ह्याला चला आता ह्याला अजून मी ह्याला झाकून घेते मी, असं एक 10-15 मिनटं आता झाकून ठेवायचं एकदम. चला आता ह्याला झाकण मी खोलते, हे झाकण मी खोलते बघा. वाह, क्या खुशबू आली खोलल्याबरोबर. हे बघा, आता हे चिकनमध्ये आपल्याला लाल तिखट टाकायचं आहे, गावरान तिखट. ठीक आहे, ह्याच्यामध्ये बघा हे गावरान तिखट आहे बघा. ठीक आहे, एक चमच टाकते आधीच, आपण बघते तिखट लागलं, जास्त तिखट नाही पाहिजे आपल्याला, कारण मुलं पण खाणार आहेत बघा. हे असं ह्याला हे करायचं, हे बघू शकता. आता आपल्याला कलरवाली मिरचीचं टाकायची, थोडीशी कलरवाली. हे आपली आहे ना, ह्याच्यामध्ये टमाटरमध्ये मी कलर मिरची टाकली होती बघा. आता ही टमाटर मिरची टाकते.
हे बघा, आता ह्याला चांगलं मी परतून घेते. आता गॅस फास्ट करते आणि खुल्यावर पकवते. हे बघा, टमाटर कच्चं आहे, आता ह्याला पकवायला टाईम लागणार. आता कमसे कम 10-15 मिनटं ह्याला टाईम लागणार. ठीक आहे. तर ह्याचं आता मी चाकून बघते तिखट कमी आहे का जास्त आहे. बघा बघा, आता तुम्हाला कसं लागते. तिखट अजून टाकायचं का बघा, टाकायचं का तिखट अजून टाकायचं?
थोडं पण नाही.
चला, अजून टाकायचं म्हणतोय ओम म्हणतोय. हे मी एक चमचा मी अजून टाकते बघा. ठीक आहे, कारण झणझणीत पाहिजे जरा मुलांना पण खायला. ठीक आहे, ह्याला बघा आता ह्याला चांगलं पकवून घ्यायचं आहे बघा. टमाटर कच्चं आहे, कमसे कम ह्याला आता ह्याला चिकन मसाला टाकायचा आहे आपल्याला. ठीक आहे, आता हे थोडंसं चिकन मसाला टाकते बघा मी. चला, आता ह्याला मी चांगलं गॅस फास्ट करते, ह्याला उलटं पालटं करते. कसं वाटते तुम्हाला चिकन नक्की सांगा. हे बघा, कलर मस्त आलाय बघा. आता ह्याला मी चिकनला झाकून ठेवते एक 10-15 मिनिटासाठी. ठीक आहे, 10-15 मिनिटासाठी चिकनला झाकून ठेवते, त्याच्यानंतर खोलून बघूया. आता मी हे चिकन खोलून बघते. वाव, काय कलर आलाय आणि काय चिकन झालंय बघितलं? बघ काजू बघा, हे बघा, वाव, बघा, हे बघा रे बाबा, काय चिकन दिसतंय रे. बघा काय कलर आला. सवर्ण बाई इकडे ना, यश इकडे बापू. बघा बघितलं ओम, बघ काय कलर आलाय बघा. कसं वाटतंय सलोनी काजल? आया बघा, बघितलं भावानं कसं काय वाटतंय कलर? मी झूम केला आता कॅमेरा. चिकन कसं वाटतंय नक्की सांग. यश, चिकन शिजलं का बघ, कसं काय चिकन बी शिजलंय. तसं बघायला गेलं तर चिकन मस्तपैकी शिजलंय. हे चाकूने करून चाकून चिकन दाखवते कापून जरा. हे बघा, आता पीस आहे, कसं झालंय बघा.
हे बघू शकता तुम्ही, दोन तुकडं करते मी हे चिकनचं. बघा, चिकन मस्तपैकी शिजलेलं आहे, पोळते म्हणून मी हे केलं आहे. बघा का काय मस्त कलर आला आहे, बघितलं तुम्ही? बघितलं भावांना? बघा, प्रेमाने बनवलं तर सगळं काय होतं एकदम. ह्याला अजून एक 5 मिनटं मी अजून पकवणार एकदम 5 मिनटं. अजिबात मी ह्याला पाणी बिणी काही टाकणार नाही, काय नाही. पोरांसाठी बनवले, खास खास पोरांसाठी बनवले, माहिती आहे भावांनो. ओम इकडे, कसं वाटतं बाळांनो?
छान.
आवडलं तुला?
हो.
का तुला आवडलं? खास पोरांसाठी मी बनवले. तुम्हाला कसं वाटतं नक्की कमेंटमध्ये सांगा. आता मी भात घालते, भातासंग चिकन खायचं किंवा चपाती संग खायचं, तुम्हाला काय खायचंय?
चिकन.
चिकन संग काय खायचंय?
भात भात.
तर मी भात बनवते ह्यांच्यासाठी, ठीक आहे. तर कुकर लावते, 2 मिनिटात पोरांना खाया देते आणि मस्त बी पोरं खात्यात. कांदा कापते मस्त गोल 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 आणि लिंबू पिळून तुम्हाला खायचं असलं लिंबू पिळून खावा, एकदम टकाटक. आता ह्याच्यामध्ये नान बनवलं असतं तर अजून छान लागलं असतं, पण काय आहे हे नान पण आता टाईम नाही बनवायला. मी बायचान्स चिकन मागवलं आणि बनवलं एकदम, ठीक आहे. तर आता चला ह्याला अजून झाकून ठेवूया चिकनला. या बघा, चिकनला अजून एक 5 मिनटं झाकून ठेवूया. आता तुम्ही म्हणता तुमचं एवढा लाल कसं काय झाला, तर मी लाल मिरची कलरवाली मिरची टाकलेली आहे थोडीशी, ठीक आहे. आणि थोडासा किंचित कलर टाकलाय, लाल कलर टाकलाय किंचित. हा चला, तुम्ही पण टाकून बघू शकता, ठीक आहे. ह्याला आता 5 मिनिट आपण फक्त पकवायचं, 5 मिनिटं. चला आता येसला पण बघायचं खोलून. येस आता मी झाकलं होतं पण येसला पण बघायचं चिकन लागन. येस कसं झालंय?
भारी झालं.
यश कसं वाटतंय?
भारी.
मस्त वाटतंय का नाही? बघा, चला त्याला झाकून ठेवते अजून मी, ठीक आहे. आता मी झाकायला आणि येस यायला गाठ पडली म्हणून मी खोलून दाखवलं. तर ह्याला आता 5 मिनटं पकवूया आपण एकदा. सुवर्णा काय म्हणते या, मला पण असलं चिकन येईन का बनवायला? काय नाही बनवणार, बनवा येऊ शकतं, करायला गेलं तर सगळं काय येतंय भावानं बहिणीनं. आता तुम्ही विचार करा, तुम्ही जसं मी बनवलं तसं तुम्ही बनवा, जसं मी बनवलं तसं तुम्ही बनवा, सेम टू सेम बनवा. बघा तुम्ही म्हणता की खरंच एक नंबर चिकन लागते. आता सगळ्या पोरांना आवडले आणि सुवर्णा सुद्धा लय आवडले. सुवर्णा बघा म्हणते की लय भारी चिकन. मी खोलते बघा चिकन. सुवर्णा म्हणते चिकन बी लय भारी झाले बघा. तर एक मिनटं तुम्हाला चिकन खोलून दाखवते तुम्हाला. आता झालंय तसं चिकन बनलंय. आता हे चिकन उतरवते आणि भात घालते शिजाय मी गरम गरम एकदम, ठीक आहे. हे बघा, बघा बघू शकता तुम्ही एकदम, बघा किती मस्त झालेलं आहे चिकन. सगळे एक साईडला तेल सुटलं एकदम. बघा हे बघा यश, हे बघा एकदम मस्त झाले चिकन. हे बघा हॉटेलच्या वर हॉटेल बघा. सवना कसं झाले बाय?
लय भारी झाले.
हा नात करा पण आमचा कुठं.
सवर्णा, कसं झालंय ग बाहेर? सवर्णा करायचं नाही म्हणून मला आता भात करायचा आहे, कारण की आता सध्याला म्हणजे आणि आज काल रात्री खूप पाऊस पडलाय, सगळी चूल बिल सगळी ओली झाली म्हणून गॅसवर बनवते. आहे ना सवर्णा? लय पाऊस पडला बाबा काल एकदम.
रातभर पाऊस.
हां, पाऊस होता. आता चला मी कुकर लावून घेते. चिकन झालंय आता आपलं बघा. ठीक आहे, आता मी ह्या कुकरमध्ये भात घातलाय शिजायला. ठीक आहे, तर 3-4 शिट्या देते, तांदूळ शिजून निघेल एकदम. ठीक आहे, चला येसला द्यायची आता चिकन थोडंसं खायला, त्याला सबर होत नाही येसला.
थांब एक दे. पाणी वर.
तर थोडंसं मी त्याला देते खायला एक पीस, कसा लागतोय कसा नाही त्याला एकदम.
वरच्या वर. बस बस बस.
ओम तुला पण घे, तुला पण देते. हे बघा, हे दोन त्याला पीस दिलेत खायला येसला मी. येस जर मी करत बस जर खा.
केलं बंद.
ओम तुला पण देऊ, दे तुला पण. ओम मोमो देऊ, मसाला देऊ. बघा ओमला पण दिलं दोन तुकडे, खावा. येतं जायचं सांगा कसं लागते बघा, मला सांगा कसं लागते ते. चला आता भात घालते शिजायला. ठीक आहे, चला. यश कसं झालं चिकन?
एक नंबर.
ओम कसं झालं रे?
क्वालिटी.
हा क्वालिटी इरी दी का क्वालिटी? बरं चला आता भात घातलाय पोरांना जेवाय वाढते. आणि हे तुम्हाला रेसिपी कशी वाटली कशी नाही नक्की सांगा कमेंटमध्ये. ठीक आहे, तर तुम्हाला जेवताना पण दाखवते पोरांना. ठीक आहे, चला आता जेवताना नाही दाखवत पोरांना. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कसा नक्की सांगा. आणि चिकन जसं बनवलं तसं तुम्ही बनवून खावा, मग खूप छान लागेल. तुम्ही नान संग खाऊ शकता, भाकरी संग खाऊ शकता, पण भातासंग अजून छान लागेल. आणि जर तुम्हाला चिकनमध्ये थोडासा रस्सा बनवायचा असेल तर थोडंसं गरम पाणी टाका आणि तुम्ही रस्स्यामध्ये पण खाऊ शकता एकदम. आणि जर तुम्हाला सुकं पाहिजे असेल तर सुकं पण खाऊ शकता एकदम. ठीक आहे, तर चला हा व्हिडिओ इथं संपवते आणि असंच सेम टू सेम बनवा एकदम. ठीक आहे, बाय, लव you.